दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
माळशिरस मतदारसंघ प्रगतिशील असून तालुक्यातील बहुसंख्य तरुण सुशिक्षित आहेत. तरुणांच्या हाताला काम नाही, त्यामुळं बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय. तसंच मतदारसंघातून पाच राष्ट्रीय महामार्ग गेले असून शेती महामंडळाचे खंडकरी शेतकऱ्यांना वाटप करून हजारो एकर क्षेत्र शिल्लक आहे. तसंच तालुक्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पडीक आणि मोकळी जमीन आहे. तसंच तालुक्यामध्ये रेल्वे मार्गही मंजूर झाला असल्यानं येत्या काळात आयात निर्यात आणि मालवाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. महाराष्ट्र राज्य औद्योगिक वसाहत अर्थातच एम I D C झाल्यास तरुणांना रोजगार निर्मिती होईल आणि बेरोजगारीचा प्रश्न मिटेल. तरी माळशिरस मतदारसंघात तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि विकासासाठी एम I D C मंजूर व्हावी अशा मागणीचं पत्र माजी आमदार राम सातपुते यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना देऊन त्याचा सातत्यानं पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला अखेर यश आलं. माळशिरस तालुक्यातील येळीव येथे शेती महामंडळ जागेवर एम I D C मंजूर झाली आहे. यामुळं माजी आमदार राम सातपुते यांचं माळशिरस तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे आणि अनेकांनी त्यांचं अभिनंदन करत आभार देखील मानले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.